महाराष्ट्रात वर्षानुवर्ष गौरी गणपतीचा हा सण मोठ्या उत्साहात साजरा होतो. कोणी या सणाला महालक्ष्मी म्हणतात तर कोणी गौराई माहेरवासिनी म्हणून संबोधतात. काही भागात ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरी असेही म्हणतात, तर काही भागात रिद्धिसिद्धी सुद्धा म्हणतात. परंतु गणपतीबरोबरच येणाऱ्या या सणाची नेमकी माहिती मिळत नाही. खरं तर ह्या आहेत कोण? महालक्ष्मी आहेत, रिद्धिसिद्धी आहेत की लक्ष्मी अलक्ष्मी आहेत? गौरी गणपतीचं नेमकं नातं काय आहे? तुम्हाला ह्या प्रश्न नक्कीच पडला असेल. तर चला जाणून घेऊयात की ह्या नेमक्या आहेत कोण. त्या अगोदर आपण जर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. तर गणेशोत्सवाच्या काळात गौरीचंही आगमन मोठ्या थाटामाटात होतं. भाद्रपद शुक्ल अनुराधा नक्षत्रावर गौरीचं घरोघरी आगमन होतं. गौरीला माहेरवासिनी म्हटलं जातं. असंही म्हटलं जातं की गौरी ही पार्वती आहे आणि ती गौरीच्या रूपाने येऊन आपल्या बाळाला घेऊन जाण्यासाठी म्हणजेच गणरायाला घेऊन जाण्यासाठी येत असते. 2 दिवस गौरी पाहुणचार घेते. ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन केलं जातं म्हणून यांना ज्येष्ठ गौरी असेही म्हणतात. प्रत्येक भागामध्ये गौरीच्या पूजनाचा कुळाचार म्हणजेच रीतिरिवाज वेगवेगळे आहेत आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचं विसर्जन केलं जातं. काही ठिकाणी घरगुती गणपती बाप्पाचंही विसर्जन केलं जातं. बऱ्याच ठिकाणी गौरी ही गणपतीची बहीण मानल्या जाते आणि ती म्हणून भावाकडे माहेरी पाहुणचारासाठी येत असे असेही म्हणतात. महाराष्ट्रात काही भागात मुखवट्याची पूजा केली जाते तर काही ठिकाणी गौरीच्या फुलांच्या मूर्तीची स्थापना केली जाते. या व्यतिरिक्त समुद्रमंथन लेखामध्ये सांगितल्याप्रमाणे अशी आख्यायिका आहे की समुद्रमंथनाच्या वेळी महालक्ष्मी आणि त्यांची थोरली बहीण अलक्ष्मीचा जन्म झाला. महालक्ष्मी म्हणजे येणारं धन आणि अलक्ष्मी म्हणजे येणारं धन पण खर्च होतं, त्याला अलक्ष्मी म्हणतात. अनेक रत्नाबरोबरच समुद्रमंथनातून महालक्ष्मी हे एक रत्न निघालं आणि श्रीहरी विष्णूंनी लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार केला. परंतु थोरली बहीण म्हणजेच अलक्ष्मीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे लक्ष्मीने म्हटले.
तेव्हा श्रीहरीने अलक्ष्मीचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. परंतु अलक्ष्मीच्या उपद्व्यापी स्वभावामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. अलक्ष्मी दुःखी झाली आणि एका पिंपळाच्या झाडाखाली रडत बसली. त्या मार्गाने श्रीहरी विष्णू जात असताना त्यांनी विचारले, अलक्ष्मीला पाहिले. ते तिच्या जवळ आले आणि तिचे सांत्वन केले आणि त्यांनी तिला 3 वरही दिले. पहिला वर, ज्या ठिकाणी आळस, नास्तिकता, धर्महीनता आणि भक्तीचा अभाव असेल तिथे तू निवास करावा. दुसरा वर म्हणजे शनिवारी पिंपळाला प्रदक्षिणा घालणाऱ्याला तिने पीडा देऊ नये. तिसरा वर म्हणजे दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा करण्यात येईल, असा तो वर होता. तेव्हापासून या दोघी बहिणीची पूजा केली जाते. ज्येष्ठ गौरी आणि कनिष्ठ गौरीची यात पूजेसाठी माहेरी आलेल्या गौराईला पुरणपोळी आणि विविध पदार्थाचा नैवेद्य अर्पण करतात. तसेच ज्वारीच्या पिठाची अंबील ही प्रामुख्याने नैवेद्यात असते. ज्वारीची भाकरी आणि अंबाडीची भाजी याचा तर खूप मान आहे, म्हणून हा नैवेद्य आवर्जून अर्पण केला जातो. संध्याकाळी पूजा आरती झाल्यानंतर गौराईला मुखशुद्धीसाठी म्हणून पानाचा विडाही दिला जातो. तिसऱ्या दिवशी विसर्जनाच्या वेळी विविध प्रकारच्या वनस्पतीने पाने, फुले आणून धाग्यामध्ये बांधून त्या गौरीच्या डोक्यावर ठेवल्या जातात आणि निरोप देताना गौरीला खिरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. घराच्या सुख शांती समृद्धीसाठी गौराईची भक्तिभावाने ज्या घरात पूजा अर्चा केली जाते त्यांच्यावर गौराईची सदैव कृपा राहते. तर आपण आता गौराईचे आगमन कसे झाले याची कथा ऐकणार आहोत. आटपाट नगर होतं. तिथं एक गरीब ब्राह्मण राहत असे. त्याला 4 मुलं होती. ब्राह्मण भिक्षा मागून आपल्या बायको मुलांचा सांभाळ करीत असे. एके दिवशी भिक्षा मागायला तो घरातून बाहेर पडला आणि मुलं गावात खेळायला गेली. त्यांना घरोघरी गौराई दिसल्या. ते घरी आले आणि आपल्या आईला म्हणाले, आई, आपल्या घरीसुद्धा गौर आण ना गं. आईने दुःखी होऊन आपल्या परिस्थितीची मुलांना जाणीव करून दिली. बाळांनो, आपण खूप गरीब आहोत. आपल्या घरी तर एक वेळच्या जेवणाची पण सोय नाही. आपण गौर कशी आणायची? गौर आणायची म्हणजे पूजा केली पाहिजे, घावनघाटाचा पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला पाहिजे. आपण सामान कुठून आणायचं? तर तुम्ही आपल्या बाबांना सामान आणायला सांगा, मी गौर आणेन. ब्राह्मण घरी आला.
मुलांनी बाबाजवळ हट्ट धरला, बाबा गौर आणायसाठी तुम्ही सामान आणा, म्हणजेच आई गौर आणेल. ब्राह्मण खूप दुःखी झाला. सोन्यासारखी मुलं आहेत, पण हट्ट पुरविता येत नाहीत. गरिबीपुढे उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही, यापेक्षा मेलेलं बरं. म्हणून ब्राह्मण दुःखी होऊन घरातून निघून गेला. देवाचा धावा केला आणि तो बाहेर पडला. अर्ध्या वाटेवर गेला तर संध्याकाळ झाली होती. इतक्यात समोरून त्यांना एक सुवासीन म्हातारी येताना दिसली. तिनं ब्राह्मण कोण आहे असं म्हणून चौकशी केली. ब्राह्मणानं त्याची सर्व कथा सांगितली. म्हातारीनं त्याला बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या, समाधान केलं. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला आणि पाहून विचारलं की पाहुणी कोण आहे? तर आजी आहे म्हणून ब्राह्मणानं सांगितलं. बायको घरात गेली आणि आंबील करता कण्या पाहू लागली. तर आश्चर्य, मडकं कण्याने भरलेलं होतं. तिला खूप आनंद झाला. तिनं ही गोष्ट आपल्या नवऱ्याला सांगितली. पुढे खूप आंबील केली आणि सर्वांनी पोटभर जेवणं केली. सर्व आनंदानं झोपली. सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, मुला मुला, तुझ्या बायकोला मला नाहू घालायला सांग. घावन घातल्याचा देवाला कर, नाही काही म्हणू नको, रडगाणं घालू नकोस. ब्राह्मणानं बायकोला म्हटलं, अगं आजीबाईला नाहू घाल. आणि तो भिक्षेला निघून गेला. त्या दिवशी त्याला पुष्कळ अशी भिक्षा मिळाली. सपाटून गूळ मिळाला. सर्वांना खूप आनंद झाला. ब्राह्मणानं सर्व सामान आणलं. बायकोनं स्वयंपाक केला. मुलं बाळं पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, मुला मुला, उद्या जेवायला खीर कर. तसं ब्राह्मण म्हणाला, आजी दूध कुठून आणू? तशी आजी म्हणाली, तू काही काळजी करू नको. उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजे तेवढे खुंट रोव आणि त्याला दावे बांध. संध्याकाळी गोरज मुहूर्तावर त्यांची नावे घे, त्या येतील. त्यांचं दूध काढ आणि खीर कर. ब्राह्मणानं तसं केलं.
गाई म्हशींना हाका मारल्या तसा गोठा गाई म्हशींनी भरला. दुसऱ्या दिवशी म्हातारी म्हणाली, मुला, मला पोहोचती कर. ब्राह्मण म्हणाला, आजी, तुमच्या कृपेने मला सर्व काही प्राप्त झालंय. आता तुम्हाला मी कसं पोहोचतं करू? तुम्ही गेलात तर सर्व नाहीसे होईल. म्हातारी म्हणाली, तू घाबरू नकोस. माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठ गौर म्हणतात ती मीच आहे. मला आज पोहोचतं कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं याचा काही उपाय सांगा. तेव्हा आजी म्हणाली, तुला येताना मी वाळू देते, ती अंगावर टाक, भांड्यावर, घरात, गोठ्यात सर्व ठिकाणी टाक, तुला काही कमी पडणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं आणि आजीची पूजा केली. गौर प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावेत, ते ऊन पाण्याने धुवावेत, ज्येष्ठ गौर आणि कनिष्ठ गौर म्हणून स्थापना करावी, पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावन घातल्याचा म्हणजेच पुरणपोळीचा नैवेद्य आणि तिसऱ्या दिवशी खीर पोळीचा नैवेद्य दाखवावा. संध्याकाळी सुवासिनीची ओटी भरावी, जेवू घालावं. सुवासिनीला हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजेच अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. अशीच 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी, देवाच्या दारी पिंपळाच्या पारी, गाईच्या गोठी सुफल संपूर्ण. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.